नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वडगावच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आली ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भाग एक आपण पाहिलाच, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, कोळेवाडीचा पवन पण दाखल झाला बघा या वडगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, बिवरी पटारवाडीचा राणासुद्धा दाखल झाला बघा. कसा बघतोय कॅमेऱ्याकडे बघा या वडगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणजे रायफल पण आलाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, कॉकटेल बैलाचे कट्टर समर्थक भेटलेले आहेत आपल्याला आणि त्यांच्या गाडीवरती एक सुंदर असं त्यांनी फ्रेम बनवून घेतले. दादा नमस्कार, काय सांगाल, किती प्रेम आहे कॉकटेलवर?
नमस्कार. पहिल्यापासून खूप प्रेम आहे.
हां, आणि मी बघतो जाईल त्या मैदानात कॉकटेल जिथे असतो तिथे असताच तुम्ही.
असं.
काय कॉकटेलबद्दल काय सांगाल?
काय कॉकटेल पळतो चांगला व्यवस्थित आणि मालक पण अति स्वभाव चांगला आहे.
हां हां,
म्हणजे सर्वच ते कॉकटेल संघात असणारे पण कार्यकर्ते बऱ्यापैकी आपले चांगले.
तुमचं नाव सांगा.
रवी राऊत.
रवी राऊत. बर, आज येणार आहे का कॉकटेल?
हो, निघाला.
बर बर, चला. मित्रांनो, शिंदेवाडीचा अंजीर पण आला बघा या वडगावच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
जालना. जालना.
बरं, नाव काय आहे?
शंकर.
शंकर. कसं काय पहिल्यांदाच आलाय का या भागात?
पहिल्यांदाच आलाय मैदानात.
प्रथमच या भागात आलाय का? आज नियोजन कुणासोबत आहे पायरावर?
रावणसोबत नियोजन आहे आपलं कुटाडवाडी.
कुठलं? खुटाळवाडीचं. खुटाळवाडी कोल्हापूरच्या इथली खुटाळवाडीचा रावण पळणार आहे आज सोबत. मित्र, प्रथमच जोडी पळते नाही?
हा, प्रथमच.
बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कारुंडेचा चिक्या पण आला बघा या वडगावच्या मैदानामध्ये आणि आज साई आणि चिक्याची जोडी पळताना दिसणार आहे. आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणजे रायफल 8181 पण आलाय बघा. जिथं जिथं मोठं मैदान असतं तिथं या मोठ्या मैदानामध्ये हा रायफल गुलालात असतोय. मित्रांनो, रायफलच्या दावणीचा सिकंदर 8181 पण आलाय बघा या वडगाव हवेलीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, पिंटू शेठ मोडक यांचा हिंदकेसरी कॉकटेल पण आला बघा या वडगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, बावधनकरांचा हिंदकेसरी लक्ष पण आलाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, शंभू रायडर भेटलेले आहेत आपल्याला. शंभू दादा नमस्कार.
नमस्ते.
काय म्हणताय आज, कसं नियोजन, कुठल्या गाडीवर वगैरे असणार?
टीव्हीच आपलं.
बरं, टिटवीच्या गाडीवर बसणार आहे आज. कसं वाटतंय भागातलं मैदान? आणि टिटवी भागातलं मैदान असले नाराज कधीच करत नाही.
नाही नाही, करणारच नाही. टीव्हीला माहित आहे भागात काही ना काहीतरी करून दाखवायचं असतं.
हां, आज कोणासोबत आहे काय?
आज टीव्ही आहे, माळशे ह्याचा बैल आहे, चाळीसगाववरनं झाला आहे.
बरं बरं, लांबचा पायऱ्या.
लांबचा बाहेर तिले दिवस मागं लागलेली, म्हणजे या भागातल्या मैदानाला करून देतो तुमची ओळख नवीन.
अमित दादा पण आलेले आहेत मित्रांनो. नमस्कार.
बोला की.
काय म्हणताय आज, लांबचा पायरा केलाय राव?
काय निवांत. होय.
पहिल्यांदा जोडी पळते?
हो, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. बर, आज काय मग काय टिटवीकडनं काय अपेक्षा आहे काय?
काय बघूया आता, भागात मैदान आहे, भागात कधी नाराज केलेलं नाही आणि नाहीच करणार.
नाराज केलं नाही कधीच, नाहीच.
दिग्गज सगळी बैल आले त्याच्यात.
मित्रांनो, ह्यालाच म्हणतात कॉन्फिडन्स बघा. आणि बैलावरती किती कॉन्फिडन्स आहे तुमचं काय, म्हणजे काय?
माझ्यावर नाही, त्याच्यापेक्षा जास्त बैलावर, कारण भागात तर नाही हो खाली मान करून दिला.
हा, चालतंय, शुभेच्छा आम्ही दादा.
धन्यवाद.
कर दादा, गाव कोणतं तुमचं? मुरुम. आज नाव काय याचं?
राणा.
राणा. आज कसं काय नियोजन राणाचं काय?
हाय की चांगलं.
चांगलं. कोणासोबत आहे?
वायवाला राजा.
चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, विठ्ठल नाना यांचा तेजा पण आलाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, विठ्ठल नाना पण आलेले आहेत.